HM GHATMATA NEWS.
Police कर्मचारी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. तासगाव येथे दिनांक 6 जुलै 2024 रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा सांगली, केंद्रीय पत्रकार संघ व ग्रामीण रुग्णालय तासगाव यांचे संयुक्त विद्यमाने व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा सांगलीचे अध्यक्ष श्री अनवर इनामदार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पोलीस अधिकारी, कर्मचारी व होमगार्ड यांचे रक्त तपासणी व सांगली येथील सुप्रसिद्ध स्वाद डायग्नोस्टिक सेंटरचे डॉक्टर कपिल पाटील यांचे प्रतिनिधी यांनी सर्वांची ब्लड शुगर तपासणी शिबिर तासगाव पोलीस ठाणे येथील सभागृहात आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी आंतरराष्ट्रीय मानवाधिकारी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते व त्यांनी चोख व्यवस्था राखली होती. उद्घाटन समारंभात बोलताना मानव अधिकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा म्हेत्रे यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम करण्यास संमती दिली याबद्दल आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने आभार मानले. तर तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सोमनाथ वाघ यांनी या आयोजनाचे कौतुक केले. पोलीस समाजात रात्रंदिवस राबणारा घटक आहे, त्याला त्याचे कामाचा सन्मान मिळत नाही, परंतु आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने आयोजित केलेले हे शिबिर पोलिसांचे मनोबल वाढवणारे आहे. आम्हा पोलिसांची इच्छा असून देखील आमची आरोग्य तपासणी आम्ही वेळेवर करू शकत नाही, परंतु आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने नेमका याच बाबतीत शिबिर घेऊन आम्हा पोलिसांच्या तपासण्या केल्या आहेत, याबद्दल आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे आभार मानले. संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री अनवर इनामदार यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका शहर अध्यक्ष भानुदास पाटील यांनी केले. या कार्यक्रमात बोलताना आंतरराष्ट्रीय मानवाधिकारी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर विद्यासागर कांबळे म्हणाले की, अस्थिरोग तपासणी शिबिर सुद्धा लवकरच आयोजित करत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे पुणे विभागीय सहसंघटक श्री आलमशहा मोमीन तसेच सांगली जिल्हा परिषद सदस्य श्री संजय दादा पाटील व तुर्ची गावचे सरपंच श्री विकास डावरे यांची विशेष उपस्थिती होती. रक्त तपासणी शिबिरामध्ये CBC, HB, electrophoresis, blood sugar, lipid profile, HbA1c, renal function, cancer marker इत्यादी गंभीर आजारांविषयी तपासण्या करण्यात आल्या.
महालॅब व्यवस्थापक श्री सयाजीराव झांबरे सर, ग्रामीण रुग्णालय तासगावच्या सो संगीता पाटील मॅडम, तेजश्री भोसले, ऋतुजा पाटील, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी श्री सचिन देसाई सर, श्री चंद्रशेखर निकम सर व इतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा सहसचिव दीपक पाटील, जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुळे, तासगाव तालुका अध्यक्ष विकास खबाले, पलूस तालुका अध्यक्ष दत्तात्रय माने, तासगाव तालुका सहसचिव राजेसाहेब इनामदार, केंद्रीय पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष राकेश कांबळे, पलूस तालुका सचिव धनंजय गायकवाड, सतीश चव्हाण, सुनील लोहार, श्रीधर माने, सतीश कांबळे, पैगंबर मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते.
दिनांक 6/7/2024 तासगाव पोलीस स्टेशनच्या हॉलमध्ये सांगली आणि तासगाव असा एक नियोजित आरोग्य शिबिराचा एक कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे मानव अधिकार संघटनेच्या वतीने. या ठिकाणी उपस्थित मान्यवर तासगाव पोलीस निरीक्षक वाघसाहेब, आरोग्य विभागाच्या संगीता पाटील, तसेच पत्रकार बंधू, काही भगिनी आणि आपले म्हेत्रे नाना, देवकुळे सर, डॉक्टर कांबळे साहेब हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत व ज्यांना ज्या ज्या तपासण्या घेत आहेत त्यासाठी मी आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात केलेली आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त या संघटनेच्या वतीनं आपण हा जो कार्यक्रम ठेवला हा बऱ्याचशाच म्हणजे तालुक्यामध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं हा कार्यक्रम घेत राहणार आहोत. त्यासाठी आम्हाला काही डॉक्टर, काही महिला सिस्टर यांच्या वतीनं सुद्धा सहकार्य लाभत आहे आणि ते आम्ही इथून पुढं पाळणार आहोत. आणि ह्या काही गोष्टी ह्या सगळ्यांनी मानवाधिकार संघटनेनं मान्य केलेल्या आहेत. एवढं मी बोलतो, इथंच थांबतो.
HM GHATMATA NEWS.